फरशीला पडलेली भगदाडं, गायब झालेले झोपाळे, उखडलेल्या लाद्या हे चित्र आहे पवईतल्या दुर्गादेवी शर्मा उद्यानातलं. गेल्या काही दिवसांपासून या उद्यानाची दुरावस्था झाली आहे. पवईतल्या चैतन्यनगर भागात हे पालिकेचं उद्यान आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी असलेल्या जागेत पूर्वी काही झोपाळे होते, पण ते तुटल्यामुळे काढून टाकण्याची वेळ पालिकेवर आली आहे. घसरगुंडीच्या खाली टाकलेल्या फरशीचीही दुरावस्था झाली आहे.
आम्ही इकडे आमच्या नातवंडांना घेऊन नेहमी खेळायला येत असतो, परंतु आता जे गार्डनमध्ये झोके होते ते झोके तुटलेले, त्याची दुरावस्था झालेली. खालील जे रबर बसवलेले ते रबर मॅट पण तुटले, त्यामुळे लहान पोरांना खेळायला मिळत नाही आणि त्या रबर मॅट त्याला रबर मॅटमुळे लहान मुलं पडतात. आणि जे बाजूला व्यायामाचं साहित्य होतं, सायकल होती, ते सायकल पण सर्व तुटलेली आहे. त्याच्यामुळे बरेचसे लोक आता गार्डनला यायला टाळाटाळ करतात. लहान मुलांना जखमा होतात, पडतात. त्याच्यामुळे इथे जे बी एम सी मेंटेनन्स करते त्यांचं रेग्युलर मेंटेनन्स होत नाही आणि म्हणून शक्यतो बी एम सीने लवकरात लवकर मेंटेन करावं आणि लहान मुलांना खेळण्यासाठी याचा आम्हाला उपयोग होईल.
उद्यानाच्या भोवताली असलेल्या चालण्याच्या जागेतील लाद्याही उखडलेल्या आहेत. त्यामुळे कोणीही अडखळून पडण्याची शक्यता आहे. याबाबत पालिकेच्या एस विभागाच्या सहाय्यक उद्यान अधीक्षकांनी सांगितलं, पावसामुळे रबर मॅट खराब झाली आहे. गेल्या काही दहा वर्षात इथे कोणतंही दुरुस्ती काम झालेलं नाही. लवकरच उद्यानाचा विकास करण्यात येणार आहे. निवडणुकीनंतर या कामाची निविदा प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे पूर्णतः विकसित उद्यान मिळण्यासाठी पवईकरांना काही महिने तरी वाट बघावी लागणार आहे. नमिता धुरी, lokmatmumbai, Powai.